दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुपादुकाष्टक. ज्या संगतीनेच विराग झाला, मनोदरींचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. सद्योगपंथे घरी आणियेले, अंगेच माते परब्रह्म केले, प्रचंड तो बोधरवी उदेला, विसरू कसा मी गुरुपादुकांला. चराचरी व्यापकता जयाची, अखंड भेटी मजला तयाची, परपदी संगम पूर्ण झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जो सर्वदा गुप्त जनात वागे, प्रसन्न भक्ता निजबोध सांगे, सद्भक्तिभावा करिता भुकेला, विसरू कसा मी गुरुपादुकांला. अनंत माझे अपराध कोटी, नाणी मनी घालुनी सर्व पोटी, प्रबोध करिता श्रम फार झाला, विसरू कसा मी गुरुपादुकांला. काही मला सेवनहीन झाले, तथापि तेणे मज उद्धरिले, आता करीन अर्पिन प्राण त्याला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. माझा अहंभाव वसे शरीरी, तथापि तो सद्गुरु अंगीकारी, नाही मनी अल्पविकार ज्याला, विसरू कसा मी गुरुपादुकांला. आता कसा हा उपकार फेडू, हा देह ओवाळून दूर सांडू, म्या एक भावे प्रणिपात केला, विसरू कसा मी गुरुपादुकांला. जया वनितान्वनिता वेदवाणी, म्हणे नेती नेती तिला जे दुरुनी, नव्हे अंत ना पार ज्याच्या रूपाला, विसरू कसा मी गुरुपादुकांला. जो साधूचा अंकित जीव झाला, त्याचा असे भार निरंजनाला. नारायणाचा भ्रम दूर केला. विसरू कसा मी गुरुपादुकांला. इति श्री गुरुपादुकाष्टक संपूर्ण. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. धन्यवाद.